पुरंदरच्या अंगाखांद्यावर निसर्गाने आपल्या सौंदर्याची भरभरून उधळण केली आहे. आजही पुरंदरच्या रांगेतील अनेक सुंदर ठिकाणे अज्ञात आहेत. पावसाळ्यात तर या निसर्गाच्या सौंदर्याला धुमारे फुटतात. असेच एक ठिकाण म्हणजे पुरंदर किल्ल्याच्या पायथ्याशी असणारे घोरवडी धरण. सासवडपासून 7 किलोमीटर अंतरावर सुपे काळदरी रस्त्यावर पानवडी घाट सुरू होण्यापूर्वी पाहायला मिळते हे छोटेखानी धरण. आज आम्ही बेत केला पुरंदरला जलपुरवठा करणाऱ्या या महत्त्वाच्या पाणीसाठ्याला भेट देण्याचा. समोरचा निळाशार जलस्रोत पाहून मन प्रसन्न झाले. आता समोर दिसतोय धरणाचा मुख्य वॉल्व, जो सुरू केल्यानंतर धरणाचे पाणी खालच्या जलकेंद्रामध्ये प्रवाहित होते. लकीली आम्हाला हे जलकेंद्र आणि त्याचे काम कसे चालते हे पाहायला मिळाले. आतमध्ये गेल्यावर एक जलवाहिनी सासवडला पाणीपुरवठा करते. हा पाणीपुरवठा सायफन पद्धतीने म्हणजेच पाणी वाहून नेण्यासाठी विजेची आवश्यकता लागत नाही. ग्रॅव्हिटेशन फोर्सद्वारे हे पाणी सासवड जलकेंद्रावरती पोहोचवले जाते. अजून एक वाहिनी सासवडच्या पुढील लहान लहान वस्त्या, वाड्या जसे पवारवाडी, दिवे, धुमेवाडी, काळेवाडी इत्यादींसाठी पाणी वाहून नेण्याचे काम करते. पिंपळे, पांगारे या गावांसाठी अजून एक जलवाहिनी पाहायला मिळते. यातील काही वाहिन्यांचे पाणी वाहून नेण्यासाठी वीज वापरली जाते. समोर दिसणारा purandar killa, वज्रगड आणि त्याच्या आजूबाजूच्या टेकड्या येथे होणाऱ्या भरमसाठ पावसाचे पाणी वाहून घोरवडी धरणामध्ये साठवले जाते.
हे साठवलेले पाणी जवळपास वर्षभर पुरंदरच्या विविध भागांमध्ये पिण्यासाठी वापरतात. यावरून हा पाणीसाठा आपल्यासाठी किती महत्त्वाचा आहे याचा अंदाज आलाच असेल. निळेशार पाण्यात डोकावल्यावर आपले प्रतिबिंब दिसले नाही तर नवलच. समोर दिसणारा हिरवाईने नटलेला अजस्त्र पुरंदर, त्याच्या भोवती पिंगा घालणाऱ्या शुभ्र ढगांच्या माळा, आजूबाजूची ज्वारी मक्याची शेतं आणि बाजूला पसरलेला निळाशार तलाव वीकेंड ट्रिपसाठी एक परफेक्ट कॉम्बिनेशन बनवतो. चला तर मग मंडळी, आपल्या पुरंदरला पाणीपुरवठा करणाऱ्या या महत्त्वाच्या जलस्रोताला या पावसाळ्यामध्ये नक्की भेट द्या आणि पुरंदरची माहीत नसलेली इतर अनेक ठिकाणी भेट देण्यासाठी सबस्क्राईब करायला विसरू नका. आपले Marathi Matter.